रामकृष्ण हरी. आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख समाधानानं आपलं जीवन जगायचं असेल तर आस्तिक नास्तिक या वादामध्ये आपण पडूच नाही. आपण आस्तिक आहोत की नास्तिक आहोत यापेक्षा आपण किती वास्तविक आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ज्ञानाच्या बाबतीमध्ये विवर्त स्वीकारावा किंवा स्वीकारलंच पाहिजे. का एकावरती जगताच्या बाबतीमध्ये एकावरती एक भासलेला आहे, हे ज्ञानाच्या बाबतीत आहे. आणि भक्तीच्या बाबतीमध्ये सृष्टीदृष्टीवाद, जशी सृष्टी असेल तशी आपण दृष्टी ठेवावी. जे जे दृष्टीला दिसतं या सृष्टीमध्ये, कारण सृष्टी आहे म्हणून दृष्टी आहे आणि जी सृष्टी आहे ती दृष्टीला दिसते, म्हणून सृष्टी दृष्टीवाद. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. जे जगन्नाथ आहे तो म्हणजे हा समाज आहे, ही सृष्टी आहे. आणि या सृष्टीमधला जो जो पदार्थ आपल्या मनावरती प्रभाव पाडतो, परिणाम करतो, तो तो ईश्वर रूप आहे, तो भगवंताचं रूप आहे, असे म्हणून त्या ठिकाणी त्याचं पूजन करावं, नमन करावं आणि यानुसार आपलं जीवन मार्गक्रमण करावं.